मला ना हल्ली केस विंचरायचीच भीती वाटायला लागली. केस विंचरले की केसांचा पुंचकाच्या पुंचका येतो कंगव्यावर. असं वाटतं की लवकरच मला पूर्ण टक्कल पडणार आहे. केस धुतले ना, डोक्यावरनं आंघोळ केली की पूर्ण पाठीवर केस पडलेले असतात. इतके कसे काय केस गळतात कोणास ठाऊक. त्यामुळे डोकं धुवायचं तर मी हल्ली टाळतेच. हल्ली ना माझ्या केसामध्ये खूप खाज येते आणि खाजवलं की अंगावर कोंडा पडतो. अशा केस गळण्याच्या तक्रारी आपण आपल्या नातेवाईक मित्रमैत्रिणींमध्ये नेहमीच ऐकत असतो. खरं तर केस गळणं ही नैसर्गिकच प्रक्रिया आहे. आपला प्रत्येक केस हा गळून त्या जागी एक नवीन केस उगवत असतो. पण जेव्हा हे केस गळून जाणं आणि त्या जागी नवीन केस उगवणं यामध्ये तफावत होते तेव्हा आपल्याला केसांमध्ये विरळपणा जाणवायला लागतो. वयानुसार म्हणजे वृद्ध वयामध्ये केस गळणं हे नैसर्गिक आहे, पण जेव्हा लहान वयामध्ये, तरुण वयामध्ये केस जास्ती प्रमाणात जायला लागतात तेव्हा ती केस गळण्याची समस्या असते.
केस गळती थांबवण्यासाठी सोपे आयुर्वेदिक उपाय आणि केस का गळतात याची कारणं आज आपण बघणार आहोत. केस गळायचे थांबवायचे असतील तर सगळ्यात चांगला उपाय म्हणजे शिरोभ्यंग, म्हणजेच केसाला तेल लावणं. थोड्या प्रमाणात तेल कोमट करून ते बोटांच्या पुढच्या टोकांवर घेऊन केसांच्या खालच्या त्वचेमध्ये मुरेल अशा पद्धतीने मसाज करावा. अशा पद्धतीने रोज तेल लावावं. असे रोज थोड्या प्रमाणात तेल लावणं शक्य नसेल तर कोमट तेल करून ते आठवड्यातून एकदा व्यवस्थित मसाज करावा आणि त्यानंतर गरम केलेला टॉवेल डोक्याभोवती गुंडाळून ठेवावा. यामुळे केस गळण्याचं प्रमाण कमी होतं. तेल ऋतूनुसार उन्हाळ्यामध्ये खोबरेल तेल वापरावे, थंडी पावसाळ्यामध्ये तिळाचं तेल वापरावं. केसाला लावायचं तेल चांगल्या प्रतीचं असावं. केसामध्ये कोरडेपणा असेल तर ह्या तेलामध्ये थोडंसं एरंडेल तेल मिसळून वापरावं. काळे तीळ पाण्यामध्ये भिजवून ते चांगले बारीक वाटून ते चोळून केसाला लावावेत. यामुळे केस गळती कमी होते. लाल जास्वंदीच्या फुलांची पेस्ट करून ती केसाखालच्या त्वचेला चोळून लावावी. अर्ध्या तासानंतर धुवून टाकावी. यामुळे केस गळायचं प्रमाण कमी होतं आणि केस काळे होतात. मेथीच्या पानांची पेस्ट करून ती केसाच्या खालच्या त्वचेमध्ये चोळून लावावी. अर्ध्या तासाने धुवून टाकावी. केसामध्ये खाज, कोंडा किंवा पुटकुळ्या असतील तर अशा वेळेला तीळ पेस्ट किंवा मेथीच्या पेस्टमध्ये कडुलिंबाच्या पानांची पेस्ट मिसळावी आणि ती लावावी.
केसांमध्ये रुक्षता, कोरडेपणा जास्ती असेल, केसांना फाटे फुटत असतील किंवा विंचरताना केस तुटत असतील, अशा वेळेला कोरफडीचा गर काढून तो मिक्सरमध्ये फिरवून तो केसांच्या मुळाशी लावावा. अर्ध्या तासांनी केस धुवून टाकावेत. जर कोंड्याचं प्रमाण जास्ती असेल तर या गरामध्ये मेथीदाणे भिजवून ठेवावेत आणि त्यानंतर या सगळ्याची पेस्ट करून ती केसाला लावावी. अर्धा तास ठेवून धुवून टाकावी. कोंडा आणि केसातला कोरडेपणा यासाठी दह्यामध्ये मेथीदाणे भिजवून ठेवावेत. रात्रभर भिजवल्यानंतर दुसऱ्या दिवशी हे मिश्रण चांगलं बारीक करून त्याची पेस्ट केसांच्या मुळाशी चोळून लावावी. अर्ध्या तासानंतर केस धुवून टाकावे. याचप्रमाणे कोंड्यासाठी सीताफळाची पानं याचा काढा वापरावा. सीताफळाच्या बियाचं चूर्ण पेस्ट करून ते केसाच्या मुळाशी लावावं. केस गळणे, कोंडा या सगळ्या समस्या असताना केस धुण्यासाठी त्रिफळा चूर्णाचा काढा करावा. हा काढा करून तो गाळून त्यांनी केस धुवावेत. आठवड्यातून दोनदा असं करावं. केस धुण्यासाठी शिककाई पावडरमध्ये नागरमोथा, वाळा, गवला काचरा, कापूर काचरा हे पदार्थांचे पावडर मिसळून त्याचा काढा तयार करावा. हा काढा गाळून त्यांनी केस धुवावेत. यामध्ये रिठा वापरू नये. आठवड्यातून दोनदा हे करावं.
केस गळण्यावरती उपचार करत असताना आपल्याला त्याची कारणं काय आहेत हे समजून घेणं जास्त महत्त्वाचं आहे. वात, पित्त, कफ या त्रिदोषांमध्ये जेव्हा असंतुलन होतं, त्यातसुद्धा जेव्हा पित्ताची वृद्धी होते किंवा पित्त हा दोष विकृत होतो त्यावेळेला केस गळायला लागतात. केस गळण्याचं कारण म्हणजे आपला अयोग्य आहारविहार, म्हणजे आपली लाईफस्टाईल नीट नसणं. आहारामध्ये चमचमीत, मसालेदार, जास्ती तळलेलं असा आहार असणं, जंक फूड जास्ती प्रमाणात असणं, सॉफ्ट ड्रिंकचं कार्बोहायड्रेट जी ड्रिंक्स आहेत त्याचं प्रमाण जास्ती असणं, आंबट आणि खारट चवीचे पदार्थ जास्ती प्रमाणात खाणं, यामध्ये लोणची, पापड की ज्याच्यामध्ये आंबटपणाही जास्ती असतो, क्षाराचं प्रमाण किंवा खारटपणाचं प्रमाणही जास्ती असतं, असे पदार्थ आहारामध्ये असणं. विहारामध्ये सतत उन्हामध्ये डोक्याला काहीही न बांधता किंवा टोपी वगैरे न घालता फिरणं, रात्रीचं जागरण करणं, ज्यांना कामच सतत उष्णतेशी संबंधित आहे, विस्तवाशी संबंधित आहे किंवा कामाच्या निमित्ताने सतत उन्हात उभं राहावं लागतं, अशांमध्ये सुद्धा केस गळती हे प्रमाण जास्ती दिसतं.
विशेषतः स्त्रियांमध्ये हार्मोनल इम्बॅलन्स जेव्हा जेव्हा होतो तेव्हा त्यांच्या केस गळण्याचं प्रमाण वाढलेलं दिसतं. यामध्ये PCOD किंवा PCOS असणं, गर्भधारणा, बाळंतपण, रजोनिवृत्ती, बर्थ कंट्रोल पिल्स घेत असतील तर त्यामुळे केस गळती झालेली दिसते. तसंच थायरॉईड या आजारामध्ये सुद्धा केस गळती होते. अति स्ट्रेसखाली असणं, सतत मानसिक ताण असणं, सतत कोणत्या तरी दडपणाखाली असणं या मानसिक कारणामुळे सुद्धा केस गळतात. सध्याच्या काळात हवेचं प्रदूषण, पाण्याचं प्रदूषण यामुळे सुद्धा केस गळती होते. अयोग्य आहारामध्ये सतत बाहेरचं खाणं, घरातलं ताजं गरम अन्न न खाणं, यामुळे पालेभाज्या, फळभाज्या, फळं, ड्रायफ्रूट्स असे वेगवेगळे प्रकारचे जे आहाराचे पदार्थ आहेत की ज्याच्यामुळे आपल्या शरीराचं पोषण होतं, असा आहार घेतला गेला नाही की त्याच्यामुळे वेगवेगळ्या व्हिटॅमिन्सची, जसं आयर्न असेल, व्हिटॅमिन डी असेल, कॅल्शियम असेल, या सगळ्यांची शरीरामध्ये कमतरता निर्माण होते आणि त्यामुळे मग केस गळायला लागतात. एखाद्या खूप मुदतीच्या आजारानंतर सुद्धा अशक्तपणामुळे आपले केस गळायला लागतात. केस गळण्याचं अजून एक कारण म्हणजे अनुवंशिकता. या अनुवंशिकतेमध्ये सुद्धा काही उपचार किंवा आयुर्वेदानुसार काही आपण असे चिकित्सा घेऊ शकतो की ज्याच्यामुळे ही अनुवंशिकता आपल्यामध्ये उशिराच्या वयात दिसेल. केसांना सतत वेगवेगळ्या प्रकारची तेलं वापरणं, वेगवेगळे शॅम्पू वापरणं, वेगवेगळे कंडिशनर वापरणं, वेगवेगळे हेअर डाय वापरणं, या सगळ्यांमुळे सुद्धा केसांची हानी होऊन केस गळतीला सुरुवात होते. केसांना लावायचं तेल, शॅम्पू, कंडिशनर किंवा डाय हे नेहमी तुम्हाला जो प्रॉडक्ट सूट होतो तेच प्रॉडक्ट नेहमी वापरा आणि शक्यतो ही सगळी प्रॉडक्ट्स जी आहेत ती नैसर्गिक असतील याच्याकडे लक्ष द्या. आपल्या चॅनलवर केसांसाठीचं एक उपयुक्त तेल याचा व्हिडिओ आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. केस पटकन वाळावेत म्हणून सतत ड्रायरचा वापर करणं, हेअर ड्रायर वापरणं यामुळे सुद्धा कोंडा होणं, केस रुक्ष होणं, केस गळणं.
मानसिक ताण असेल तर मेडिटेशन, प्राणायाम, ताणाचे नियोजन होईल असे छंद जोपासणं असे उपाय करा. आपल्या केस गळण्याची कारणं समजून घ्या, त्यानुसार उपचार करा आणि healthy केस मिळवा. Follow Ayurveda, stay healthy.